मुसळधार पावसामुळे हार्बर मार्गावर पाणी साचलंय. हार्बर मार्गावरून वाशी ते पनवेल आणि पनवेल ते वाशी अशा ट्रेन सुरू आहेत, तर पनवेल ते ठाणे ट्रेन सुरू आहे. प्रवाशांनी हार्बर लाईनची रेल्वे सेवा विस्कळीत झाल्यामुळे ठाणे रेल्वे मार्गाने तसेच इतर वाहनाने प्रवास सुरू केलेला आहे. वाशी ते पनवेल दरम्यान वाहतूक सुरू आहे, तर मुसळधार पावसामुळे हार्बर मार्गावर पाणी साचलंय. हार्बर मार्गावरून वाशी ते पनवेल आणि पनवेल ते वाशी अशा ट्रेन सुरू आहेत, तर पनवेल ते ठाणे ट्रेन सुरू आहेत. प्रवाशांनी हार्बर लाईनची रेल्वे सेवा विस्कळीत झाल्यामुळे ठाणे रेल्वे मार्गाने तसेच इतर वाहनाने प्रवास सुरू केलेला आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, यामुळे वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. वाहतुकीवर परिणाम झाल्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. नागरिकांना ऑफिससाठी जाण्यासाठी देखील उशीर होताना दिसतोय. वाशी ते पनवेलपर्यंतची वाहतूक सध्या सुरू आहे, तर पावसामुळे हार्बर मार्गावर परिणाम झालेला आहे. रेल्वे ट्रॅकवर पावसाचं पाणी साचल्यामुळे वाहतूक विस्कळीत झालेली आहे. पावसामुळे हार्बर मार्गावर असलेल्या रेल्वे ट्रॅक्सवरती पाणी साचल्यामुळे या ठिकाणची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. तर रेल्वे स्टेशनवर गर्दी होताना दिसतीये. ह्या दृश्यांच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकतायत, रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे रेल्वे स्टेशनवर नागरिकांची गर्दी होतीये. या तीनही दृश्यांच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकतायत, रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे रस्ते वाहतुकीचा मार्ग नागरिकांनी निवडलेला आहे. वाशी ते पनवेल पर्यंतची वाहतूक सध्या सुरू असल्याची माहिती मिळालेली आहे. पावसामुळे हार्बर मार्गावर परिणाम झालेला आहे.
ठीक आहे, चालेल. घरी आरामच करतोयस ना मग?
तर ही पनवेल आणि मानखुर्द मधली ही दृश्य तुम्ही NDTV Marathiच्या माध्यमातून पाहू शकता.
हां हां हां. हां हां.
त्या ठिकाणी प्रचंड गर्दी अशी झालेली आहे.
ठीक आहे, चालेल.
रेल्वे वाहतुकीवर, रस्ते वाहतुकीवरही मोठ्या पावसाचा प्रचंड परिणाम झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांना मात्र कसरत करत आता ऑफिस गाठावं लागतंय.
ठीक आहे, चालेल. घरी आरामच करतोयस ना मग? हां हां हां.